महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. गोल्डन नेस्ट परिसर, गोल्डन नेस्ट जो एरिया आहे तो गजबजलेला एरिया आहे. या ठिकाणी चौक आहे, या चौकाच्याच बाजूला पेट्रोल पंप आहे, त्याच्याच बाजूला एक हॉस्पिटल आहे आणि याच बाजूला एक लीना म्हणून एक मोठी कंपनी आहे. सर्व गजबजाट या ठिकाणी दिसतो आहे आणि आपण पाहतात या ठिकाणी जे आहे एक जो मेट्रोचं जे काम सुरू आहे त्या मेट्रोच्या कामाच्या जस्ट खाली त्या ठिकाणी जे आहे या ठिकाणी एक पार्किंग करण्यात आलेले आहे. जी पार्किंग आहे ती एका माझ्या मागच्या साईडला जे बघत आहेत तुम्ही हॉटेल हॉलिडे म्हणून हॉटेल आहे, त्या हॉटेलची ही पार्किंग आहे. असं इथे जे वाटसरू जे आहेत या ठिकाणाहून ये जा करणारे लोक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका ट्रॅफिक विभाग जो आहे, मीरा भाईंदर महापालिकेच्या क्षेत्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी हॉटेल आहेत, हॉस्पिटल आहेत, त्या ठिकाणी रोडवर असलेल्या गाड्या तुरंत घेऊन जातात, परंतु या हॉटेलच्या मालकावर का मेहरबान असा या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो. बाजूला जे आहे जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलच्या अँब्युलन्स रस्त्यावर उभे आहेत आणि त्या अँब्युलन्स ज्या आहेत रस्त्यावर आहेत, परंतु हॉस्पिटलचे ज्या ठिकाणी पेशंट असतात, त्या ठिकाणी आजारी लोक असतात, त्यांचा त्या ठिकाणी गैरसोय निर्माण होते, त्यांच्यासाठी ही पार्किंग असली पाहिजे. परंतु या ठिकाणी एन्जॉय, ज्या ठिकाणी एन्जॉय केला जातो त्या हॉटेलच्या मालकाला या ठिकाणी पार्किंग दिली जाते. या पार्किंगमुळं मीरा भाईंदर शहरामध्ये जो आम नागरिक आहे त्याला प्रश्न पडतो की अँब्युलन्स जे आहेत दवाखान्याच्या रस्त्यावर आणि या ठिकाणी हॉटेलच्या पार्किंगच्या ज्या गाड्या आहेत त्या या ब्रिजच्या खाली, असा एक प्रश्न निर्माण होतो. MMRDचं एक काम आहे मेट्रोचं आणि मेट्रोच्या कामाच्या वेळेस मोठमोठे त्या ठिकाणी हे लावले जातात. एखादा काय पडला, एखादा जो काम चालू आहे त्या ठिकाणी कुठली वस्तू पडली, काय झालं, त्याला जबाबदार कोण राहील? या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था नसताना या ठिकाणी पार्किंग करून ठेवलेले आहे. एखाद्या गाडीवर कुठल्याही प्रकारचे काय दुर्घटना निर्माण झाली तर त्याला जबाबदार ट्रॅफिक राहणार आहे का? ट्रॅफिक पोलीस राहणार आहेत का? ट्रॅफिक पोलीसला, प्रशासनाला, मीरा भाईंदर महापालिका प्रशासनाला व ट्रॅफिक प्रशासनाला आमची एक विनंती आहे, गोल्डन सर्कल ते दहिसर चेकनाकापर्यंत जेवढ्या ठिकाणी पार्किंग याच्या खाली लावलेले आहेत, इथे काम चालू आहे मेट्रोचं, त्याच्या खालच्या सर्व पार्किंग जे आहेत काढून टाकण्यात याव्यात, जेणेकरून कुठलीही दुर्घटना घडून कुठल्याही प्रश्नचिन्ह ट्रॅफिक पोलिसांवरती येऊ नये अशी आमची विनंती आहे. मीरा भाईंदर शहरातील या ट्रॅफिक समस्येच्या ट्रॅफिक जे आहेत पोलीस याचा न्याय करतील हीच आम्ही अपेक्षा करतो. नमस्कार, जय महाराष्ट्र.
आपण पाहू शकता की ठीक कॅफे हॉलिडे हॉटेलच्या समोरच त्या हॉटेलमध्ये येणारे ग्राहक गाडी रस्त्यावरती उभे करतात. याच रस्त्यावरती अनेक गाड्यांची वर्दळ चालू आहे. अनेक गाड्या ये जा करतायत आणि त्या रस्त्याच्या कडेलाच ही गाडी उभी आहे आणि त्या गाडीतून त्या हॉटेलमध्ये जाणारे ग्राहक त्या गाडीतून उतरून हॉटेलमध्ये जाताना आपण पाहू शकता. आणि त्या हॉटेलचे काही कामगार त्या गाडीला घेऊन त्या ब्रिजच्या खाली पार्किंगसाठी घेऊन जात आहेत. पाहू शकता आपण. आपण पाहू शकता की कशा प्रकारे ही गाडी पार्किंगसाठी नेण्यासाठी हा रस्ता क्रॉस करताना किती ट्रॅफिक जाम होत आहे. ही गाडी आता पार्किंगमध्ये घेऊन जात आहेत. परंतु यावरती ट्रॅफिक पोलिसांमार्फत कोणतीही कारवाई केली जात नाही. अनेक गाड्या या ठिकाणी रस्त्यावरती उभ्या राहून पार्किंग केल्या जातात, ट्रॅफिक जाम होते. ही पार्किंग झाली आहे ब्रिजच्या खाली, जे मेट्रोचं ब्रिजचं काम चालू आहे.